जय सेवालाल! जय सेवालाल! एकच मिशन! एकच मिशन! कोण म्हणतं देत नाही?
आपण पाहतोय की आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रभरात मराठ्यांना आरक्षण मिळालं, त्याच पद्धतीने त्याच पार्श्वभूमीवरती हैदराबाद गॅजेटच्या नियमानुसार बंजारा समाजाला देखील आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळायला पाहिजे. याकरिता आज उद्या जो नांदेड या ठिकाणी महाएल्गार मोर्चा होणार आहे आणि या मोर्चासाठी आज आपण पाहतोय की नांदेड जिल्ह्यातील आजूबाजूच्या तांड्यापासून सगळेच बंजारा बांधव आता एकत्रित येत आहेत. आपल्यासोबत आहेत बंटी आडे. या तरुण व्यक्तीने या ठिकाणी प्रत्येक गावातून प्रत्येक तांड्याला जाऊन भेट देत, जनजागृती करत उद्याच्या आरक्षणासाठी सगळ्या बंजारा समाजाने एकत्रित आणण्याचं काम केलं. त्याचबरोबर नुकतं कामच नाही केलं तर या व्यक्तीने तब्बल किनवट ते नांदेड हा पायी प्रवास करत रस्त्यामध्ये येणाऱ्या सगळ्या तांड्यांना तो भेट देतोय. बंटी आडे, तुम्ही आमच्यासोबत आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही किती लोकांना भेट दिला आणि उद्याचा काय उद्देश आहे तुमचा?
सर्वप्रथम मी तुमचा धन्यवाद मानतो साहेब की तुम्ही आमच्या ह्या कार्यक्रमाची दखल घेतलेली आहे. आम्हाला ह्या लाँग मार्चच्या माध्यमातून एक संदेश द्यायचा आहे की गेली अनेक वर्षापासून बंजारा समाजाची ही जी आमची मागणी होती ही सातत्याने चालूच होती. कारण जसं मराठवाडा मुक्त झाला होता, तर मराठवाडा मुक्त होण्याच्या आधी माझा जो गाव आहे तो माझा गाव बोथ ह्या तालुक्यामध्ये, तो त्यावेळेस आंध्र प्रदेश असा त्या ह्याच्यामध्ये होता. तर ज्यावेळेस मराठवाडा मुक्त झाला, म्हणजे माझे काही सोयरे धायरे आहेत, माझे काही भावकीचे काही लोक आहेत, ते आजही तेलंगणा राज्यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी ते ST प्रवर्गामध्ये आहेत. तर ज्या वेळेस मराठवाडा मुक्त झाला तर त्यावेळेस आमच्यावर आणि आमच्या ह्या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील जनतेवरती, आमचा जो बंजारा समाज आहे त्या समाजावरती म्हणजे खूप मोठी हानी झाली असं हे दिसून येत आहे. कारण आज आपण पाहतो ह्या पार्श्वभूमीवर मागच्या महिन्यामध्ये जसं सातत्याने समजा जरांगे पाटलांनी त्यांच्या समाजासाठी लढा घातला, त्यांच्या समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. परंतु मला एक म्हणायचं आहे, ह्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी एक संदेश देऊ इच्छितो. साहेब, भरपूर आमचा जो हा समाज आहे फार कष्टाळू समाज आहे आणि माझा समाज घराच्या बाहेर निघाला म्हणजे प्रत्येक घराचे चुलं पेटतात असं म्हणायला मला काही हरकत नाही. कारण ऊस तोडीमध्ये जर पाहिलं तर तो माझाच समाज सर्वात आधी दिसेल. कापूस वेचण्याच्या ह्याच्यामध्ये जर दिसेल तर माझाच समाज दिसेल. माझा समाज हा कधीही आडमुठीपणाचा कधीही राजकारण केलेला नाहीये. माझा समाज हा आता ह्या ठिकाणी, कारण जर समजा तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जर तुम्ही मराठा बांधवांना जर आरक्षण देत असाल तर आम्हाला ह्या ठिकाणाहून अशी अपेक्षा करायची आहे, त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची जी नोंद आहे तर आम्ही आजही आज जेवढे काही बंजारा आहेत ह्या देशामध्ये जे काही बंजारा आहेत ते ST प्रवर्गामध्येच मोडतात. आणि आमची अशी मागणी आहे की ह्या देशातला जो बंजारा आहे तो वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये काही ठिकाणी समजा आपण तेलंगणा पाहिलं तर तो ST मध्ये आहे, दिल्ली पाहिलं तर SC मध्ये आहे. अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचं खानपान एकच आहे, आमचं राहणं एकच आहे, आमची बोली भाषा एकच आहे. पण आम्हाला असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्यामध्ये जे तुकडे करून जे आम्हाला फेकलेले आहेत, ते आता आम्ही आमचा बंजारा समाज पेटून उठलेला आहे. आतापर्यंत अशी एकता आणि अशी जागरूकता आमच्या समाजामध्ये कधी आलेली नाही आहे. परंतु आज आमच्या समाजाला सुद्धा कळायला लागलेला आहे, आमचा समाज सुद्धा सुशिक्षित झालेला आहे, सुदृढ झालेला आहे. आणि आमच्या समाजाला आता एक अशी मागणी आहे की जोपर्यंत समजा बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्गामध्ये त्यांची दखल घेतल्या जात नाही, तोपर्यंत बंजारा समाज मागे पिछेहट करणार नाही, असं तुम्हाला मी ह्या ठिकाणी
एक बंजारा!
लाख बंजारा!
एक बंजारा! कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? सेवालाल महाराज की
आपण पाहतोय की या ठिकाणी ज्या पद्धतीने नारेबाजी होते, या पद्धतीने पाहायला गेलं तर खरं तर बंजारा समाज देखील आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, अशीच भूमिका बंजारा बांधवातून या ठिकाणी दिसून येते.